नाही, ते मौज मस्ती करतायत, दिसतंय स्पष्टपणे. त्या बॅरिकेडवर काय नाचतायत, काय नंगानाच चड्डीवर काय नाचतायत, त्या मुंबईच्या रस्त्यांवर आंघोळी काय करतायत, उघड उघड होऊन गाड्यांना काय आडवे जात आहेत, महिला पत्रकारांचे कपडे ओढल्या जात आहेत आणि हा म्हणतो सहन करा माझ्यासाठी 8 दिवस. तुझ्या मुली तिथं आणून उभ्या कर, तुझ्या बायकोला उभं कर आणि कपडे ओढू दे त्यांचे, की तुम्हाला कळतंय का इथं काय चाललं आणि तुमचा काय तमाशा चाललाय. म्हणजे त्या महिला पत्रकार, त्या महिला भगिनी, त्यांचा विनयभंग होतोय. लोक त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी किंवा आरक्षण मागण्यासाठी गेलेली नाहीत, तर ही आम्ही कसे बेशिस्त आहोत, मराठ्यांची अब्रू वेशीवर टांगण्यासाठी गेलेली आहेत या जरांगेचे टुकार नालायक मुलं. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवेत. तर आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी प्रणाली कापशे ह्या लोकमत 18च्या पत्रकार आहेत आणि यांची मी एक क्लिप बघितली आहे, जी त्यांनी त्यांच्या महिला पत्रकारांची व्यथा मांडलेली आहे आणि फार दुर्दैवी आहे, फार लज्जास्पद आहे, फार लाजीरवाणी आहे. खरं कुठं चाललोय आपण, काय करतोय आपण, आपण कशासाठी मुंबईला गेलोय, आपण कोण आहोत, आपल्या पूर्वजांनी काय केलंय, हे सगळं काही या जरांगेचे टुकार नालायक मुलं <coughs> विसरून गेले म्हणायला हरकत नाहीये. आज त्या प्रणाली कापसे ज्या IBN लोकमतच्या, लोकमत 18च्या पत्रकार आहेत, त्या सांगतायत की आम्हा महिला भगिनींच्या छेड काढण्यात येत आहेत जरांगेच्या कार्यकर्त्यांकडनं, जे आंदोलक म्हणून त्या ठिकाणी गेलेले आहेत ते आंदोलक नाहीच आहेत. ते ज्या पद्धतीमध्ये मुंबईमध्ये त्यांनी जो धुडगूस घालणं लावलेला आहे, जे माजवण त्यांनी मुंबईमध्ये लावलेलं आहे, त्यावरनं जे बघतोय आपण त्यावरनं एक बाब मात्र प्रखरतेने लक्षामध्ये येते की ही लोक त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी किंवा आरक्षण मागण्यासाठी गेलेली नाहीत, तर ही आम्ही कसे बेशिस्त आहोत, मराठ्यांची अब्रू वेशीवर टांगण्यासाठी गेलेली आहेत. खरं हे मराठे नाहीच आहेत, मराठ्यांच्या नावाला काळीमा फासला या लोकांनी. आज त्या प्रणाली कापशे बोलतायत की आमच्या महिला पत्रकारांचे कपडे ओढल्या जात आहेत, आम्हाला छेडल्या जात आहे.
आम्हाला घेरल्या जातंय, आम्हाला शूट करू देत नाहीयेत, आम्हाला अश्लील भाषेमध्ये बोलल्या जातंय, घाणेरड्या भाषेमध्ये आम्हाला बोलल्या जातंय आणि हे सर्व आम्ही 3 दिवसापासून सहन करतोय. हे असह्य झालं. त्यानंतर आम्ही सर्व महिला पत्रकारांनी वेगवेगळ्या न्यूज चॅनलच्या, एकाच न्यूज चॅनलच्या नाही तर वेगवेगळ्या न्यूज चॅनलच्या महिला पत्रकारांनी आम्ही एक अर्ज बनवला आणि आम्ही जरांगेला देण्यासाठी आझाद मैदानावर गेलो. पहिलं तर आमचं काही ऐकूनच घेतलं जात नव्हतं. नंतर आम्ही कसं तरी ओढाताण करून त्या ठिकाणी गेलो आणि आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होतो मनोज जरांगेला. त्यावेळेला मनोज जरांगे बोललेत, माझ्यासाठी सहन करा. त्या महिला पत्रकार बोलतायत, आम्ही त्यांच्या हातामध्ये निवेदन दिलं. पहिलं तर ते आम्हाला ओरडलेत की तुम्हाला कळतंय का इथं काय चाललं आणि तुमचा काय तमाशा चाललाय. म्हणजे त्या महिला पत्रकार, त्या महिला भगिनी, त्यांचा विनयभंग होतोय म्हणून त्या अर्ज देण्यासाठी गेल्यात. कुणाला गेल्यात? त्या आडांचोट माणसाला, ज्याची लायकीच नाहीये, ज्याची पात्रताच नाहीये, त्याला अर्ज देण्यासाठी गेल्यात. त्याला संविधानाचा स पण माहिती नाही हो, तो संविधानिकरित्या काही करतच नाहीये. त्यांनी जे चालवलंय ना, मी तर म्हणते ना की आता इथं एखाद्याला एखाद्या महिलेचा तरी तो म्हणेल सहन करा आणि माझे नाहीच आहेत ते. त्याचा हा फंडा जो आहे तो ठरलेला आहे. हा, ज्या वेळेला अंगावर येतंय, अंगलट येतं, त्यावेळेला तो म्हणतो ते माझे नाहीच आहेत, बरं का, हे ठरलेलं आहे त्याचं. त्या महिला भगिनी सांगतायत की आम्ही ज्या वेळेला त्याला अर्ज दिला त्यावेळेला त्याने 2च ओळी वाचल्या आणि तो सांगतोय की सहन करा माझ्यासाठी, त्याने पूर्ण पत्रच वाचलं नाही. बरं, ज्या वेळेला आम्ही सांगतोय त्यांना, त्यांनी विचारलं हा प्रकार कुठे घडला, तर त्यांनी सांगितलं CST स्टेशनला जे काय गोंधळ घालून तिथं गोंधळ चालू आहे, जो काय तिथं जे काय त्यांनी राडा घातलेला आहे त्या CST स्टेशनवरची ती मंडळी आहे ज्यांनी आमचा विनयभंग केला, ज्यांनी आमचे कपडे ओढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला हा नीच प्रवृत्तीचा माणूस म्हणतोय, जो स्वतःच कुठल्याही महिला भगिनीला इज्जत देत नाहीये, हा कुठलंही संविधानिक वाक्य बोलत नाहीये, त्याच्याकडून आपण काय संविधानाची अपेक्षा करावी आणि त्याच्याकडून आपण काय कायद्याची अंमलबजावणी करेल तो याची अपेक्षा करावी. त्याच्याकडनं अपेक्षाच करू नये, अपेक्षा करणंच चुकीचं आहे त्याच्याकडनं. हा माणूस म्हणतोय सहन करा माझ्यासाठी, विनयभंग केला जातोय, त्या महिला पत्रकारांचे कपडे ओढल्या जात आहेत आणि हा म्हणतो सहन करा माझ्यासाठी 8 दिवस. तुझ्या मुली तिथं आणून उभ्या कर, तुझ्या बायकोला उभं कर आणि कपडे ओढू दे त्यांचे, सहन करशील का तू? त्या महिला पत्रकार त्यांचं काय चुकतंय, काय चुकतंय त्यांचं? अरे तुझी प्रत्येक अपडेट समाजापर्यंत पोचावी.
त्यासाठी त्या महिला पत्रकार जीवाचा आटापिटा करतायत. त्या अगदी जीवाची पर्वा करत नाही. त्यांना कळतंय हे बेवडे आहेत, हे नशेडी आहेत, त्यांना कळतंय हे बेशिस्त लोक आहेत, तरी सुद्धा त्या जीवाची पर्वा न करता त्या प्रत्येक आंदोलकांची काय दशा आहे, काय दुर्दशा होत असेल हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत. आणि हे आंदोलक दुर्दशा त्यांची होतच नाही, ते मौज मस्ती करतायत, दिसतंय स्पष्टपणे. त्या बॅरिकेडवर काय नाचतायत, काय नंगानाच चड्डीवर काय नाचतायत, त्या मुंबईच्या रस्त्यांवर आंघोळी काय करतायत, उघडं होऊन गाड्यांना काय आडवे जातायत, हे ते चालू आहे त्यांचा सगळा काही नंगानाच चालू आहे. आणि तेच काय आता तर एक क्लिप अशी बघितली की दारूच्या दुकानाबाहेर रांग लागली यांची, ते भगवे गमछे घालून. आता म्हणेन ते पण माझे नाहीयेत, कारण हा त्या महिला पत्रकारांना बोललाय की कुठल्या ठिकाणी झालं हे, आणि मग CST का, मग नाही ते आमचे नाहीयेत. अच्छा, म्हणजे ज्या वेळेला काहीतरी चुकीचं करतायत असं वाटतंय मग ते आमचे नाही, झटकून टाकायचं. अरे ही कोणची पद्धत रे तुझी, काय करतो रे तू, तुझं तुला कळतंय का? किती नीचपणाचा कळस गाठावा, किती खालच्या थराला जावं, कशासाठी, काय संदेश देतोय आपण जगाला. मी दुपारी सुद्धा सांगितलं की या अगोदरचे 58 मोर्चे निघालेत मराठ्यांचे, गिनीज बुकामध्ये त्याची नोंद झाली. कुठेही मराठ्यांनी अगदी असा रस्त्यावर एक कचरा सुद्धा किंवा पाण्याची बॉटल सुद्धा पडू दिली नाही. आंदोलन झाल्यानंतर, मोर्चे झाल्यानंतर अगदी साफसफाई सुद्धा त्या ठिकाणची मराठ्यांनी केलेली आहे, स्वयंसेवकांनी. परंतु आत्ता जे काय मुंबईमध्ये चाललेलं आहे ना, हे खरंच फार दुर्दैवी आणि लज्जास्पद आहे की पत्रकाराला येऊन बोलावं लागतंय की आमचा विनयभंग केला जातोय. ह्याच्यापेक्षा आणखी काय वाईट असू शकतं मला सांगा ना, ह्याच्यापेक्षा आणखी चुकीचं काय असू शकतं? आणि यांचा म्होरक्या म्हणतोय की सहन करा तुम्ही. क्या बात आहे, काय कुठं चाललाय महाराष्ट्र माझा आणि कुठं चाललंय हे, काय चाललंय हे? खरंच आरक्षणासाठी गेलेत, आरक्षण मिळवण्यासाठी गेलेत? धिंगा मस्ती, खाऊन पिऊन नाचणं, काय त्या नरिमन पॉइंटला काय ते बॅरिकेटवर फिरणं, 4-4 5-5 जण त्या बॅरिकेटवर बसतात. अरे बेशिस्तपणाचा कळस गाठलाय रे तुम्ही, की या अगोदरच्या 58 मोर्चांनी शिस्त काय असती ही जगाला दाखवून दिली, आणि आत्ता मात्र या 2 वर्षापासून मराठे हे बेशिस्त आहेत, बेजबाबदार आहेत हे दाखवून देण्याचा प्रयत्न आणि अट्टाहास या जरांग्यानं लावलेला आहे. मराठ्यांना बदनाम करण्याचा कट कारस्थान या नीच माणसाने चालू केलेला आहे. अरे किती महिला, किती माता भगिनींना, किती किती महिलांना गलिच्छ भाषेत बोलले जाते आणि स्वतः त्यांचा म्होरक्याच बोलतो म्हणल्यावर त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडनं आपण काय अपेक्षा करणार सांगा ना. त्यांचा म्होरक्याच बोलतोय गलिच्छ भाषेमध्ये महिलांना.
त्यांच्या कार्यकर्त्यांना कडनं आपण अपेक्षा करूच शकत नाहीये, अजिबात नाही आपण.